तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये, जे आपण आता पेनपासून सुरुवात करणार आहे. म्हणजे जिथे गणपती बनतात, गणपतीचं माहेरघर असं म्हटलं जातं, तर आपण आता तिथे जाणार आहोत आणि आपला पहिलाच ब्लॉग आहे, तर थोड्याशा चुका होतात पहिल्या ब्लॉगमध्ये.
आता मुंबई गोवा हायवेला आहोत. आता जॉईन झालो मुंबई गोवा हायवेला. आणि आता इथे जाणाऱ्या गावाला जाणाऱ्या लेनला गर्दी नाही, बट मुंबईवरून येणाऱ्या लेनला भरपूर गर्दी आहे. पूर्ण ट्रॅफिक जाम आहे पळस्पे फाट्यापासून ते आता मी थोडं पुढे आलो पळस्पे फाट्याच्या, बट एवढं तर नाही लागलं की जास्त वेळ आम्ही थांबून नव्हतो तिथे, पण खूप ट्रॅफिक होता जाताना पण.
तर मंडळी, आता पोचू आम्ही पेनला, अर्ध्यापर्यंत आलोय आणि रस्त्यावरती पाऊस पण जाताना पडत होता, तर पेट्रोल पंपावर थांबलो, थोडंसं पेट्रोल टाकलं गाडीत आणि आता मस्तपैकी ऊन पडलंय. कोरा करकरीत रस्ता आहे मित्रांनो. आता कडकमध्ये पेनला जाणार, व्हिडिओ काढणार, तर तुम्हाला दाखवतो. मार्केट खातो नात करती काय, यावंच लागतंय. तर आता पोचलो आहे हमरापूरला आणि हमरापूरला म्हणजे बाजूलाच रोड गेला गावामध्ये आणि हा आपला मुंबई गोवा हायवे आणि इकडे आतमध्ये हा रस्ता गणपती इकडे जातो. तर आता इथे आम्ही पोचलो आहे, तर तुम्हाला आता आतमध्ये नेऊन गणपती दाखवतो.
तर आतमध्ये पोचलो आम्ही गावामध्ये आणि इथे खूप सारे कला केंद्र आहेत आणि त्यामध्ये एक तुम्हाला मी दाखवतो चिंतामणीची गेल्या वर्षीची जी मूर्ती होती, सेम मूर्ती इथे, काही फरक नाही, सेम मूर्ती आणि सेम पॅटर्नमध्ये. या तीन आहेत. ही जी चिंतामणीची गेल्या वर्षी जी होती आणि असे कलाकेंद्र आहेत अजून. आणि त्यात एक छावाची पण आहे, संभाजी महाराजांची ही एक मूर्ती आहे. ती यावर्षी इथे याच्यामध्ये नवीन पॅटर्न आला आहे तो, जी मूर्ती पहिल्यांदा बनले आणि ही ती मूर्ती आहे. आणि अजून असे खूप कला केंद्र आहेत इथे की जे भेटतील तुम्हाला बघायला. आणि याचं नाव आहे अथर्व आर्ट. आणि इथे येऊ शकता तुम्हाला पाहिजे तर. आणि इथे खूप कला केंद्र आहेत, यांचे 3 ब्रांच आहेत I think इथे. तिन्ही कारखाने यांचेच आहेत आणि इथे खूप मोठे मोठे गणपतीच्या मूर्ती आहेत. तर अजून इथं सुरुवात आहे, अजून तर खूप काही पुढे बाकी आहे, तुम्हाला मी पुढे दाखवतो. तर मोस्ट ऑफ the यावर्षी चिंतामणीच्याच मूर्त्या दिसतात आणि एक लालबागच्या राजाची गेल्या वर्षीची तिथे एक मूर्ती आहे आणि ती मूर्ती पण मस्त आहे. तर अजून पुढे आपण एक्सप्लोर करू. हे आधी बघून एवढं हे नाही, आतमध्ये गावात गेलं ना ह्यापेक्षा भारी कॉपी भेटतात. आणि आता तर आपण सुरुवातीला आलो आहे, तर तुम्हाला एक जस्ट एक ट्रेलरसाठी फक्त मूर्ती दाखवले, अजून आतमध्ये खूप काही आहे, तुम्हाला ते मी पुढे दाखवतो. जो आपला गणपती बनवतो प्रदीप दादा, तर त्याच्याकडे आलो आहे. म्हणजे 10 वर्ष झालीच की त्याच्याकडनंच गणपती आहे आपला. तर आता त्याच्या इथे पोचलो आहे आणि त्याचं घर समोरच आहे. आता प्रदीप दादाच्या घरी पोचलो तर त्याच्याकडे मूर्त्या आहेत थोड्या, अजून रंगवल्या नाहीत, कच्च्या मूर्त्या आहेत. तुम्ही बघू शकता या अशा ह्या टाईपमध्ये मूर्त्या आहेत, कच्च्या आहेत, अजून रंगवलं नाही त्यांना. आतमध्ये पण आहेत, रंगकाम चालू आहे त्यांचं. हे लालबागच्या राजाची आहे, त्यांचं रंगकाम चालू आहे अजून. इकडे अजून आहेत. अशा मूर्त्या पाहिजे असतील तर प्रदीप दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. हे आमचे फॅमिलीच आहेत, म्हणजे एक 6-7 वर्ष झाले त्यांच्याकडनंच गणपती बुक करतो आम्ही. यावर्षी पण त्यांच्याकडनंच आहे आणि त्यांचं स्वतःचंच आहे, ते स्वतःच मूर्ती बनवतात, स्वतःच कलर करतात. तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी खाली देतो, तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही येऊन बघू शकता. इथे इथे पेंटिंग केलेल्या मूर्त्या आहेत छोट्या, 1.5 फूटपासून ते 3 फुटापर्यंत आहेत आणि या रंग कलर केलेले आहेत. ही एक आहे, ही ह्या अशा आहेत.
इथे कृष्णाची पण मूर्ती आहे. तुम्हाला जर इथे यायचं असेल तर ॲड्रेस तर दिलाच मी तुम्हाला, आणि जर किती पण फुटाची असू दे तुम्हाला प्रदीपदादाच्या इथे भेटून जाईल, असं काही नाही आहे. तुम्हाला प्रदीपदादा तुम्हाला अरेंज करून देईल. त्यांना कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला बोलवतील. तुम्हाला पाहिजे ती मूर्ती सिलेक्ट करून त्यांना हाईट फूट सांगा, ते तुम्हाला बनवून लगेच देतील. मी आता एक नवीन मूर्ती बघा दाखवली आहे, ज्यांनी कलर केला आहे, तर ही आहे ती. किती फुटाची आहे? 2.5 फुटाची आहे. तर आता आलो आहे बल्लाळ कला केंद्रामध्ये. तर हे माझं ॲज अ पर्सनली फेवरेट आहे, कारण का यांच्याकडे भारी भारीच्या मूर्त्या भेटतात. म्हणजे दरवर्षीच्या गणपतीप्रमाणे इथे नवीन नवीन मूर्त्या येतात, हे स्वतः बनवतात मूर्त्या. थोड्याशा मूर्त्या ह्या बाजूला पण आहेत, ज्या मुंबईला गेल्या वर्षी होत्या. तर इथे खूप साऱ्या मूर्त्या भेटतात आणि यांच्याकडे खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या असतात. म्हणजे ही अजून स्टार्टिंग आहे, अजून तुम्ही एका म्हणजे ह्या महिन्या एंडिंगपर्यंत आलात तुम्हाला खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या भेटतील आणि नवीन नवीन स्टाईल येतात इथे. तर इथे प्रत्येकाने येऊन बघावं, कारण का दरवर्षी जर वेगळं काही करायचं असेल गणपती बाप्पासोबत, म्हणजे वेगळी मूर्ती पाहिजे असेल गणपती बाप्पाची, तर तुम्ही येऊ शकता इथे शोधत. म्हणजे शोधायची पण गरज नाही तुम्हाला, तुम्हाला प्रत्येक कारखान्यामध्ये भेटून जाईल. कारण का इथे प्रत्येक चौका चौकात, गावागावात, घरात घरात गणपती बनवतात लोक, घरामध्ये प्रत्येकाचा गणपतीचा बिझनेस आहे. तर तुम्ही इथे येऊ शकता, तर तुम्हाला पाहिजे त्या फुटापर्यंत मूर्ती भेटून जाईल. आणि ॲज पर्सनली तर माझं कोकणी माणसाच्या रक्तात असतं गणपती सण बनवणं, म्हणजे गणपतीशिवाय कोकणी माणूस राहू नाही शकत. म्हणजे कोकणी जर गणपतीला गावाला गेलं तर ती मुंबई खाली करते. तर तुम्ही इथे येऊन एकदा बघा, एकदा एक्सप्लोर करा हे, तर तुम्हाला मूर्ती 100% तुम्हाला मूर्ती आवडणारच. तुम्ही येऊन बघू शकता, कारण का हा माझा ॲज पर्सनली फेवरेट आहे. कारण का ह्यांच्या इथे ज्या मूर्त्या भेटतात त्या अमरापूरमध्ये जास्त मोस्ट ऑफ भेटत नाहीत, कारण का ह्यांच्या मूर्त्याच खूप वेगळ्या असतात. तर तुम्ही एकदा येऊन बघा इथे, एकदा नक्की भेट द्या. पुढचा बाकीचा तुम्हाला अजून खूप कारखाने आहेत, ते एक्सप्लोर करतो तुम्हाला तोपर्यंत मी. तर आता आलो आहे दुसऱ्या कारखान्यात, जिथे गणपती बाप्पाच्या छोट्या मूर्त्या आहेत, म्हणजे एक तो 1.5-1 फुटापर्यंत मूर्ती आहेत. आणि इथे सगळे रंगवलेले मूर्ती आहेत आणि छोटे छोटे गणपती आहेत. आणि इथं बघू शकता तुम्ही.
अरे तो व्लॉग.
युट्यूबला व्हिडिओ टाकणार आहे आता.
आणि आतमध्ये पण आहेत कारखाने. आता आतमध्ये जाऊन बघू, तुम्हाला आतमध्ये दाखवतो. ते कलर काम अर्ध्या मूर्तींचं चालू आहे ते. आणि इथे खूप सारे 1-1.5 फुटापर्यंत आहेत गणपतींच्या मूर्त्या. या देवींच्या पण कलर आहेत. तर तुम्हाला गौरी येत असेल घरी, गौरी बसत असेल तर गौरींच्या पण मूर्त्या आहेत. आणि ते छोटे गणेश बाप्पा पण आहेत, एकदम क्यूटवाले. खूप सारे गणपती आहेत इथे, सगळे कलर केलेले आहेत, सगळे रंगवून ठेवलेले आहेत. आता ओनर होते, आम्हाला बघून ते पळाले, ते थांबलेले आहेत, त्यांना काही प्रश्न विचारू म्हणून ते आधीच पळाले. तर तुम्हाला पाहिजे तर इथे येऊन तुम्ही बघू शकता, असं काही नाही. ह्याच्या समोरच्या साईडला पण एक आहे, हा वाला एक कारखाना आहे.
इकडे काम चालू आहे.
हां, तिकडे कलर काम झाले नाहीत, पण इथे प्रॉपर कलर केलेले गणपती आहेत. तर तुम्ही बघू शकता, हे 1-1.5 फुटापर्यंत आहेत. इकडे मोठे आहेत, 2, 2.5, 3.5, 4, 5, इथे तो तेवढ्या मूर्त्या आहेत, त्या पण पाहिजे तर तुम्ही बघू शकता. हे एक गणपती इथे रंगवलेला, म्हणजे फेटा घातलाय, जिरेटोप घातलाय त्याला, तो तुम्हाला दाखवतो. राधे कृष्णाची पण आहे, गेल्या वर्षीची मुंबईमध्ये ती मूर्ती टॉपला घातलेली ती मूर्ती पण आहे इथे. हा एक जिरेटोप घालून आहे. आणि एक राधे कृष्णाची मूर्ती त्या साईडला आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. ती माहिती नाही परमिशन आहे की नाही, पण आपण तर चाललो आहे. ती मूर्ती त्या साईडला आहे, ती गेल्या वर्षी मुंबईत तिने गाजवलं होतं. कृष्णाची मूर्ती आहे, जिच्या आगमनाला आपण स्वतः गेलो होतो गेल्या वर्षी, ती मूर्ती पण इथे आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या ऑलमोस्ट सगळ्याच मूर्त्या इथे आहेत. लालबागचा राजा, चिंतामणी तर स्टार्टिंगलाच आपल्याला भेटले, तर तुम्हाला मी क्लोजअपने दाखवतो. तर खूप साऱ्या मूर्त्या आहेत इथे, खूप ज्या गेल्या वर्षी स्टाईल झाल्यात ना त्या सर्व स्टाईल तुम्हाला इथे अवेलेबल भेटतील. तर माझं तर म्हणणं आहे की तुम्ही एकदा तरी या. ॲज अ कोकणी माणूस तर इथे येतोच, कारण काही कोकणातच पडतं, तर कोकणी माणूस तर येणारच. पण अजून जर मंडळाला पाहिजे असेल तर मंडळाचे गणपती खूप भारी भारी इथे भेटतात. तर तुम्ही एकदा बघा, या भेट द्या इथे, तर खूप भारी गणपती आहेत. आणि खास माणसांसाठी एक सूचना, इथं उधारी नाही चालत, उधारी बंद आहे इथे, इथे अजिबात उधारी नाही चालत. हां, जर असे मित्र असतील तुमच्याकडे, अजून दोघं तिघं आले नाहीत, असे मित्र असतील तर ते EMIवर पण घेतील, तर ते खेळ इथं नाही चालत, तसले पोरखेळ नका करू. जर तुम्ही खरंच गणपती घेणार असाल तर इथं भेट द्या. आणि जर तुम्हाला मूर्ती कुठली बघायची असेल, कुठे म्हणजे जर तुम्हाला कुठली मूर्ती आवडली तर तुम्हाला ती कच्ची मूर्ती पण भेटून जाईल. वाटल्यास तुम्ही गावाला नेऊन त्याला कलर पण करू शकता.
असं नाही की रंगवलेली मूर्ती घेऊ शकता, इथे कच्च्या मूर्त्या पण तुम्ही घेऊ शकता. तर EMI scheme बंद आहे इथे, ना लोनवर पण नाही आणि उधारी तर अजिबात नाही. त्यांनी बोर्डच लावलं आहे, उधारीवर गणपती देऊ शकत नाही. तर ते का लावलं आहे मला नाही माहिती, बट त्यांनी लावलं आहे. तुम्हाला अजून एक्सप्लोअर करतो मी, अजून दाखवतो पुढे पुढे आहेत भरपूर कारखाने. तर इथे एक आता आम्हाला मूर्ती दिसले जी आम्ही मिस आउट केली जाताना, त्या मूर्तीला दाखवतो तुम्हाला आता. प्रॉपर कलर केलेली मूर्ती आहे, ते दाखवतो. ही आहे. विना घेऊन आहे श्रींची मूर्ती. तर मूर्ती खतरनाक वाटते, म्हणजे जे कलर काम आहे ना खतरनाक, काही बोलू नाही शकत मूर्तीबद्दल, कारण का ही एवढी भारी मूर्ती आहे ना, जी मी मगाशी जाताना चुकली माझ्याकडून, माझी नजर नाही गेली, तर आता आलो तर आता माझी नजर गेली. भारी मूर्ती आहे, खतरनाक मूर्ती आहे. तर तुम्ही जर इथे एकदा आलात तर नक्की इथे भेट द्या, कारण का मंडळासाठी भारी मूर्ती आहे. आणि मी तर अजून बघितली नाही मुंबईला की अशी कलाकृती अजून मुंबईला बघितली नाही. ही मूर्ती गेल्या वर्षी होती, पण असेल कदाचित, पण मी तर एवढं गणपती आगमनात बघितलं नाही. पण ही मूर्ती मी इथे पहिल्यांदा बघतो. आता निम्म्यापेक्षा जास्त तर बघितलंच आहे, पण एवढं काही दिसलं नाही, कारण का आता गणपती मूर्त्या आत्ताशा बनत आहेत, म्हणजे आताशा कलर होत आहेत, म्हणून छोट्या छोट्याच मूर्त्या जास्त करून कलर झाल्यात. मोठ्या मूर्त्या एक दोनच कलर केले आहेत मोस्ट ऑफ, बाकीच्या तशा आहेत तशाच कच्च्या आहेत. तर आता परत रिटर्न परतीचा प्रवास सुरू झाला, आता रिटर्न घरी जाणार. तर आता म्हणजे जास्त एवढं एक्सप्लोअर नाही केलं, थोडंच केलं आहे. जे आम्हाला एक्सप्लोअर करता आलं ते ते तिथपर्यंत तुम्हाला मी दाखवलं आहे. तर आता मधी फेरफटका झाला तर थोडा परत येऊ, म्हणजे ज्या मूर्त्या कच्च्या आहेत त्या पण आपल्याला कलर दिसतील. तर आजच्यासाठी एवढंच. लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. खाली बेल बटन आहे, त्याला प्रेस करा.